नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar आणि मी सांगितलं इच्छितो की मुंबई गोव्यातला जो सगळ्यात खराब आणि वर्स्ट पॅच आहे तो आहे संगमेश्वर ते पाली. म्हणजे पालीवरनं तुम्ही निघालात की हातखंबा, निवली, नंतर संगमेश्वर सगळ्यात वर्स्ट आणि खराब पॅच आहे. लाल मातीचा रस्ता आहे आणि जर तुम्हाला तो अवॉइड करायचा असेल तो तर तुम्ही बाव नदी ते वाळके फाटा म्हणजे तो डायरेक्टली पालीला निघतो. म्हणजे हे तुमचे प दहा पंधरा किलोमीटरचा जो वर्स्ट पार्ट आहे, जो पॅच आहे तो तुमचा निघून जाणार आहे. म्हणजे तुम्ही दामणीवरनं, संगमेश्वर दामणीवरनं जरा पुढे आलात की बावनदी लागतो. बावनदीला तो सर्व्हिस रोड आहे, गावातनं निघतो. सात सात आठ किलोमीटरचा जो रो सर्व्हिस रोड आहे आतला आणि चांगला रोड आहे, डांबरी रोड आहे. तर तुम्ही डायरेक्टली पाळीला निघणार, म्हणजे वाळके फाटेवरनं डायरेक्टली पालीला. तर हल्लीच लास्ट मंथ आम्ही मुंबई मालवण ते मीरा रोड स्कूटी राईड केली होती. तर येताना पालीवरनं तो पॅच घेतला होता, त्याचा मी व्हिडिओ काढला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. आणि हा वर्स्ट पार्ट तुमच्या ट्रॅव्हलमधनं एक्सक्लूड करून टाका. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, पोहोचलो आपण पाळीला. एक छोटासा होल्ड घेतला इकडे. तर आस्ते आस्ते जाऊया, जास्त खेचत नाही कारण ऊन वाढलंय ना, चटके लागायला लागले. तर ते बोलले हातखंबा न जाता हा वाळके फाटा आहे, हा रोड घेऊन जाऊ, डांबरी रोड आहे, तुम्हाला डायरेक्ट वाळके नदी काय कुठे बोलले, बाव नदी, बाव नदीला निघणार. म्हणजे तुमचा हातखंबा हे सगळं वाचणार निवळीचा. तर ऑलमोस्ट दहा किलोमीटर वाचतील बोलले इकडनं गेला तर. तर आपण इकडनं चाललोय आता, डांबरी रोड आणि रस्ताही चांगला आहे. ते बोलते तिकडचा रस्ता खराब आहे आणि वरना दहा एक किलोमीटर तुमचा वाचतील इकडनं गेला तर. तर आपण आता इकडे निघालो आहेत. नदीचं नाव विसरलो मी. <laughs> बाव नदी, बाव नदी. चला, तर हा गावागावातनं रस्ता आहे, तर स्लो जायला सांगितलंय. आस्ते आस्ते जाऊया आपण. मेन कसं सावली आहे बोलतात, उन्हामध्ये जाण्यापेक्षा. हे बघा, बाव नदी नऊ किलोमीटर दाखवते, तर आरामात इकडनं निघू शकता. आणि ऊन आहे तर बोलते सावळीमधनं जायला भेटेल तुम्हाला, त्या तापलेला आणि माती खडखडी रस्त्यापेक्षा हा रस्ता चांगला आहे बोलतात. तर चला निघूया.
आता आम्ही हे हे रस हा आता आम्ही आतला रोड घेतलाय, ते बाव नदीच्या पुढे जाणार.
आतला रोड, आतला रोड घेतलाय हा. तर आपला हातखंबा आणि सगळं वाचणार आहे दहा किलोमीटर.
हा, खूप खूप टाइम वाचणार आहे. दहा किलोमीटर ना पंधरा वीस मिनिटं आहे, ते पंधरा वीस मिनिटं वाचतील.
हा बरोबर. हा, आणि तेवढाच आपण ब्रेक घेऊ शकतो ना चॅप.
हा, बरोबर.
तर चला मग फटाफट.
हा, तर मित्रांनो, ही आहे बाव नदी. तर आपण पोहोचलो आहोत आणि सामने तुम्हाला दिसतंय ते मुंबई.
डायरेक्ट तिकडे निघालो आपण. तर काकाने हेल्पफुल केलं आपले नऊ दहा किलोमीटर वाचवण्यासाठी. बघा, ते सामने दिसतोय ना वरती, ते मुंबई गोवा हायवे आहे. तर आपण डायरेक्ट हातखांब्याच्या पुढे आलो असे बोलतात. ती बघ गाडी दिसते जाताना. आणि ही आहे ती बाव नदी बोलतात. हे बघा. तर चला, हायवेला कनेक्ट करूया.
तर मित्रांनो, पोहोचलो आपण संगमेश्वरला. तर नेहमीप्रमाणे जेव्हा आपण रोड ट्रॅव्हल करतो तर आम्ही इथेच पेट्रोल भरतो आणि हे हॉटेल आहे डिवाइन इन, तिथे जेवतो. आता जस्ट पोटपूजा झालेली आहे. छान तिथे आईस्क्रीम खातो आहे. लीना टॉयलेटला गेलेली आहे. तर आपलं पुढची जर्नी स्टार्ट करूया थोड्या वेळात. गाडी तिकडे उभी केलेली आहे. अजूनही पाच सहा तासाचा जर्नी बाकी आहे आणि ऊन भरपूर लागायला लागलेलं आहे. रे बापरे, साडेबारा वाजता आलो होतो इकडे, आता दीड वाजले आहेत. एक तास इथेच थांबलोय आणि आता आपण टुवर्ड सावर्डे निघालेलो आहे. ते अ, संगमेश्वर आहे. तर ही सगळी सी एन जीची लाईन लागलेली आहे. तर ऊन तापलेलं आहे एकदम. तर अ, सावर्डे, सावर्डेवरनं चिपळूण, आपला नेक्स्ट स्टॉप असणार आहे चिपळूणला. चला.